नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
धुळवडीच्या दिवशी धरणात पोहण्यासाठी उतरलेल्या 5 जणांपैकी एकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना यवतमाळच्या डोंगरखर्डा इथून जवळ असलेल्या कोरड येथील धरणावर घडली आहे. 8 जण पोहण्यासाठी गेले होते, त्यापैकी 5 जण अचानक बुडायला लागले आणि त्यातील तिघांना वाचवण्यात यश आलंय, तर 2 यात मावस भाऊ होते आणि यात एकाचा मृत्यू झाला आहे, तर एकाचा शोध सुरू आहे. बुडालेल्या एकाचा मृतदेह हाती लागला असून दुसऱ्याचा शोध सुरू आहे. अंधार झाल्याने शोधकार्य थांबवण्यात आलेलं आहे. पंकज झाडे, जयंत धनफुले अशी दोघांची नावे आहेत. दरम्यान बोटीच्या सहाय्याने 5 पैकी तिघांना वाचवण्यात यश आलेलं आहे. या मोहिमेदरम्यान मृतक झाडे यांचा मृतदेह मिळालेला असून जयंत धनफुले यांचा मृतदेह मिळालेला नाही. अधिक तपास कळंब पोलीस करत आहेत.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.